आणायला चालत मच्छी आणि आज आमचा लास्ट डे आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि चला तर आपण स्टॉपवर, बस स्टॉप आहे ना, तिथे मच्छीवाली बसलेली असते, तर आपण तिथे जाऊया आणायला मच्छी. Okay, let's go. मच्छीवाली आहे ही बघा, खूप म्हणजे खूप गर्दी आहे तिथे. आता आम्ही जातोय तिथे मच्छी आणायला.
मासली तर सगळं उपासच होतं, काय एवढं हे होतं.
अये देवा.
हा.
तुम्ही घेतली? हा, तर काय.
तर गाईज, हा आहे सरकारी दवाखाना.
दहा पंधरा मिनिटांनी.
आताच घरी आलेली आहे आणि आमची पॅकिंग, कपडे बिपडं पूर्ण पॅकिंग झालेली आहे. आता जेवायचं आहे, जेवल्यानंतर मग निघू आम्ही थोड्या वेळाने. सो आता आम्ही सहज अशी बसलेलो आहोत. जेवून बिवून झाल्यानंतर आम्ही थोड्या वेळाने निघू गाईज, एक दीड वाजता. आता साडे अकरा झालेले आहेत. मेन्यू बघा, हा बघा,
बांगड्याचा रस्सा.
बांगड्याचा रस्सा आहे आणि फ्राय आहे मच्छी, ही बघा. तर गाईज I जेवते. तुम्ही बघू शकता, हे आहे आमचं आगरी कोळी पद्धतीचं कालवण, बांगड्याचं कालवण. रेडी झालेलं आहोत, आता आम्ही निघू. सो बॅगा बिगा सगळ्या पॅकिंग करून मी ओटीवर आणलेल्या आहेत. सो आता बाबूला खिचडी भरवतात आणि नंतर मग आम्ही निघू. ओके, आलेलो आहोत. हे बघा, बॅगा बिगा पॅकिंग करून आम्ही निघालेलो आहोत. तसं बस स्टॉपला, बस स्टॉपवरून आम्हाला शितारा पकडायचा आहे, कारण इकडे बस येत नाही, बस बंद झाली आहे. सो आम्ही आता चाललेलो आहोत.
चला चालू बॅग बॅग आहे.
ऊन आहे गाईज, एकदम बेकार ऊन, चांगलंच ऊन आहे. खूप जुनं मंदिर आहे, छोटूसं आहे बघा.
त्यांचं दोघांचं घे, माझं नको घेऊ.
हे शंकराचं मंदिर आणि साईडला तल आहे. बस स्टॉपला आलेलो आहोत.
एक नगरची बाकी तिथंच टाकलं अर्ध फोडलेलं.
अशी लोक विकायला येतात. हे बघा, चॉकलेट, जेली, ब्रेड, पाव, मस्का पाव सुद्धा असतात. आणि हे बघा, चॉकलेट बिकलेट सगळं असतं इथे. तर गाईज अशा प्रकारे जेलीज भेटतात इथे. हे बघा, जरा भेटलेला आहे. हे बघा. तर गाईज शेतं बघा कशी पावसामुळे झालेली आहेत.
गायची दिसले काय ना बा?
भारी बघ किती येतं ना.
चल.
बाय आई.
हा, जा. इकडनं वडापाव.
आई आता चिंचोडीला उतरली, आता आम्ही वाव्यात उतरणार आहोत. तर चला आपण जाऊया. हाय डॉगेश बाय. टॅक्सीमध्ये बसलेलो होता, तर इथून आम्ही अलिबागला जाऊ.
ती पण सुटली ती बघ.
तर गाईज वातावरण बघा कसं बदललंय. हे बघा गाईज, गेल कंपनी आहे. हे बघा खड्ड्यात रस्ते
की रस्त्यात खड्डे.
की रस्त्यात खड्डे काय समजत नाही.
एवढा खराब रोड आहे.
एवढा खराब रोड झालाय गाईज. हे बघा,
बंद कर, झालं, पुढे चांगला रस्ता आलाय.
आम्ही कुरुलला पोचलेलो आहोत. हे बघा तळ बघा, सुंदर सुंदर. गाईज आता आम्ही आलेलो आहोत अलिबाग बस स्टॉपला आणि चितारा त्या साईडला उतरतात आणि आम्ही बस स्टॉपला आलेलो आहोत चालत चालत. तर गाईज आता आम्ही बस स्टॉपला बसलेलो आहोत आणि बस आल्यावर आप- नंतर आम्ही मग निघू. तर गाईज तिकीट काढायला बघा किती लाईन लागली आहे.
तर गाईज, आता मी आज आलेल्या दुकानावर जिरा सोडा गेला, कारण पाऊस पडायला लागला आहे आणि खूप मगासपासून गरमी होते, म्हणून आम्ही चाललेलो आहोत जिरा सोडा आणायला. गाईज, जिरा सोडा आहे, जिरा सोडा अं, तीन द्या. पिशवी द्या. उभे आहोत आम्ही, अजूनपर्यंत बस नाही आलेली गाईज.
तर गाईज, आत्ताच बस भेटली आणि आम्ही निघालो तिथून. बोरिवली भेटली आम्हाला बस.
तर आता आम्ही बसलेलो आहोत कारले खिंडीत. गाईज, कुठली पण लोक माझ्याकडे बघत असले तरी मी कोणालाच ओळखत नाही, त्यामुळे मला काही टेन्शनच नाही वाटत. आता आम्ही पनवेलला पोचलेलो आहोत आणि खूप आता गर्दी कमी झालेली, बसमध्ये खूप गर्दी होती. सो आम्ही अम, एक तासाने शायद कमी अर्धा तासाने आम्ही पोचू. बस तिच्या मार्गाने चाललेली आहे आणि आम्ही आमच्या मार्गाने चाललेलो आहोत. आलेली आहे आणि खूप एन्जॉय केलं, मस्त मज्जा आली येताना. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि होईल तेवढं काही शेअर करा तुम्ही आणि ही व्हिडिओ एन्जॉय करा बस. Bye bye.